नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहे त्याचं काय महाराष्ट्र. कधी कधी असं वाटतं की स्वप्न पूर्ण व्हायला लागली असताना नियतीनं अचानक आपल्याला खाली ओढावं. काल गुजरातच्या अहमदाबादमध्ये जे काही घडलं त्यानं फक्त शहर नाही तर संपूर्ण देश सुन्न झाला. एअर इंडियाच्या विमानानं उड्डाण घेतलं आणि काही क्षणातच ते कोसळलं. एकच आवाज, आकाशात धूर आणि शेकडो जीवांचं अस्तित्व एका क्षणात संपलं. पण या अपघाताच्या बातमीत एक नाव आहे. पण या अपघाताच्या बातमीत एक नाव आहे जे महाराष्ट्राला थरथरवून गेलं. पनवेलच्या न्हावा गावातील मैथिली पाटील. ही कहाणी आहे त्या मुलीची जी गरिबीतून उभी राहिली, स्वप्नांचा पाठलाग करत आकाशात पोहोचली, पण तिचं आयुष्य आकाशातच विरून गेलं. गुरुवार 12 जून 2025 रोजी घडलेली एअर इंडियाच्या AI 171 विमानाची दुर्घटना ही फक्त एक अपघात नव्हती, ती अनेक कुटुंबांसाठी एक काळरात्र होती. या विमानात एकूण 242 प्रवासी होते. त्यात 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स होते. विमानाचं एकच उद्दिष्ट होतं, अहमदाबादहून लंडनच्या गॅटविक विमानतळावर पोहोचणं. परंतु विमान उड्डाण करताच काही क्षणात तांत्रिक बिघाड झाल्याचं सांगितलं जातं आणि त्यानंतर जे घडलं ते काळजाला चिरून टाकणारं होतं. हे विमान गुजरातमधील बीजे मेडिकल कॉलेजच्या मुलांच्या वसतिगृहावर कोसळलं. अपघातानंतर स्फोट, आगीचे लोळ आणि सर्वत्र काळ्या धुराचा वेढा होता. रुग्णवाहिका घटनास्थळी धावत होत्या, पण दृश्य इतकं भयावह होतं की शरीरांचे तुकडे जमिनीवर विखुरलेले होते. या भीषण दुर्घटनेत 241 लोकांचा मृत्यू झाल्याचं अधिकृतपणे जाहीर करण्यात आलं. एकच फक्त दैव बलवत्तर होतं म्हणून वाचला आणि तो म्हणजे रमेश बिश्वास. सध्या तो अहमदाबाद येथील रुग्णालयात उपचार घेत आहे. त्याची भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी भेट घेत प्रकृतीची चौकशी केल्याचं देखील आपण माध्यमातून बघितलंच आहे. पुढचं सांगायचं झालं तर क्रू मेंबर्सपैकी एक होती आपल्या महाराष्ट्राची म्हणजेच पनवेल तालुक्यातील न्हावा गावची मुलगी मैथिली पाटील. तिचं आयुष्य, तिची कहाणी केवळ एक बातमी नसून ती एक हजारो मुलींसाठी प्रेरणा देणारी गोष्ट आहे. मैथिलीचं बालपण हे एका अत्यंत साध्या कुटुंबात गेलं. तिचे वडील ONGC कंपनीत मजूर म्हणून काम करतात. घरची परिस्थिती हलाखीची होती, पण त्या परिस्थितीतही तिने स्वप्न बघितलं, आपलं शिक्षण थांबवलं नाही. तिनं न्हावा गावातच TS Rahman शाळेत 12वी पर्यंत शिक्षण घेतलं आणि लहानपणापासून उराशी बाळगलेलं स्वप्न air hostess बनण्याचं ते ती शेवटपर्यंत जपून होती. 2 वर्षांपूर्वी तिने एव्हिएशन कोर्स पूर्ण केला आणि एअर इंडियामध्ये नोकरी मिळवली. ती फक्त एअर इंडियाची कर्मचारी नव्हती, तर तिच्या परिसरातील अनेक मुलींसाठी ती एक आदर्श होती. काही महिन्यांपूर्वीच तिच्या जुन्या शाळेत माजी विद्यार्थिनी म्हणून तिला बोलवण्यात देखील आलं होतं. तिने तेव्हा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि सांगितलं की जर मनात निश्चय असेल तर कोणतीही परिस्थिती आपल्याला थांबवू शकत नाही. तिच्या शिक्षकांनी, शाळेच्या मुख्याध्यापिका डेझी पॉल यांनी तिला शांत, हुशार, शिस्तप्रिय आणि इतरांना नेहमी प्रोत्साहित करणारी विद्यार्थी म्हणून ह्या क्षणी आठवलं. कारण आज आपली तीच विद्यार्थिनी आपल्यात नाही हे सहन करणं त्यांच्यासाठी नक्कीच एक धक्कादायक गोष्ट होते आणि ते तितकंच अवघड होतं. आता मैथिली ड्युटीवर रुजू होण्याआधीचे काही क्षण. तर 12 जून रोजी तिची ड्युटी AI 171 या अहमदाबाद लंडन फ्लाईटवर होती. एक दिवस आधी म्हणजेच 11 जून रोजीच ती मुंबई मार्गे अहमदाबादला पोहोचली होती आणि अचानक तिच्या कुटुंबियांना बातमी मिळाली की एक विमान कोसळलंय आणि त्यात तिचंही नाव असू शकतं. त्यानंतर तिची कोणतीही माहिती मिळत नव्हती. काळजी, भीती आणि आशेचा धागा पकडत तिचे आई वडील, भावंड अहमदाबादकडे रवाना झाले. पण ज्या आशेने ते तिथं पोहोचले ती आशा तिथं पोहोचल्यावरच विरून गेली, कारण अधिकृत यादीत मैथिलीचं नाव होतं मृतांमध्ये. नावागावचे माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मैथिलीने अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण पूर्ण केलं. ती आमच्या गावचा अभिमान होती. तिचा हा आकस्मिक मृत्यू संपूर्ण गावासाठी धक्का आहे. सरकारकडे आमची एवढीच विनंती आहे की ती तर परत येणार नाही हे मान्य, पण तिच्या कुटुंबाच्या पाठीशी सरकारनं ठामपणे उभं राहावं. दुर्घटनेनंतर एअर इंडियाचे मालक टाटा समूहानंही मोठी जबाबदारी स्वीकारली आहे. टाटा सन्सचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांनी आपल्या सोशल मीडियावर एक पोस्ट करत जाहीर केलं की दुर्घटनेतील प्रत्येक मृतांच्या कुटुंबाला 1 कोटी रुपयांची मदत देण्यात येईल. तसंच जखमींवर होणाऱ्या उपचारांचा संपूर्ण खर्चही सध्या टाटा समूह उचलतो आहे. यासोबतच बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलचं पुन्हा बांधकाम करण्याची जबाबदारीही त्यांनी स्वीकारली आहे. या अपघातामागचं मूळ कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही, पण DGCA आणि नागरी विमान वाहतूक मंत्रालय या दोघांनीही तपास सुरू केला आहे. वैमानिक कॅप्टन सुमित सभरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लायू कुंदर यांच्याकडे विमानाचं नियंत्रण होतं. प्रारंभिक माहितीप्रमाणे तांत्रिक बिघाडामुळे नियंत्रण सुटलं असावं असं सांगितलं तर जातंय. प्रारंभिक माहितीप्रमाणे तांत्रिक बिघाडामुळे नियंत्रण सुटलं असावं असं सांगितलं जातंय. ही फक्त एक दुर्घटना नव्हती, ती स्वप्नांचा, आकांक्षांचा आणि आयुष्याच्या प्रत्येक कणात गुंफलेल्या आशेचा चिरफाड करणारी घटना होती. आणि त्या आशांमध्ये होती मैथिली पाटील. तिचं आयुष्य अपूर्ण राहिलं, पण तिची कथा पूर्ण आहे, संघर्षाची, जिद्दीची आणि प्रेरणेची. ही होती मैथिली पाटील यांची शेवटची उड्डाण कथा. गरिबीवर मात करत शिक्षणाच्या जोरावर स्वप्न गाठणारी ती मुलगी जी आता फक्त आठवणीत राहिली आहे, पण तिच्या कथेने आपल्या सर्वांना शिकवण दिली आहे की कोणत्याही परिस्थितीत उभं राहता येतं. मैथिलीच्या या जिद्दीस खरंच सलाम.